या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जुन्नर तालुक्यातील राजूर नंबर दोन या ठिकाणी दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेल्या शिबिरात दोनशे त्रेचाळीस रुग्णांनी उपचार घेतलेत. यामध्ये आजारांवर आयुर्वेदिक पद्धतीनं औषधे व अग्निकर्म, विद्धकर्म, रक्तमोक्षण तसेच होमिओपॅथिक औषधोपचार, कांस्यस्थाळी मसाज उपचार करण्यात आलेत. त्याचबरोबर योगा व प्राणायाम प्रशिक्षण सत्र देखील घेण्यात आले. माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई यांच्या हस्ते आरोग्य दिनदर्शिकाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी बोलताना निरोगी आयुष्यासाठी सर्वांनी नियमित आरोग्यदायी आयुर्वेद दिनचर्या आपल्या दैनंदिन जीवनात अवलंबवावी. आयुष शिबिर निश्चितच नागरिकांसाठी फायदेशीर असून सर्वांनी शिबिरात उपचार घ्यावेत असं आवाहन केलं. तर नियमित पोषक आहार सेवन केल्यानं व योग्य प्राणायाम सोबतच आयुर्वेदिक दिनचर्या ऋतुचर्याचे पालन केल्यानं प्रतिकारशक्ती उत्तम राहून जीवनशैलीजन्य अनेक आजार टाळता येणं शक्य असल्याचं मत जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर बालाजी लकडे यांनी व्यक्त केलंय. सदर शिबिरात निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटल भोसरी, कुराडे आयुर्वेदिक रुग्णालय आळेफाटा, doctor Kokate Ayurvedic clinic Alephata, doctor Ghorpade homeopathy clinic Narayangaon येथील सर्व तज्ज्ञ डॉक्टरांनी मोफत सेवा दिली आहे. सुदर्शन जिल्हा परिषद पुणे डॉक्टर वामन गेंगजे, जुन्नर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ, सुंदर आरोग्य विभागातील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी तसेच राजूरगावचे सरपंच ज्योत्स्ना मुंढे, उपसरपंच शांताराम मुंढे, पोलीस पाटील रामदास मुंढे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर प्रदीप गोसावी यांनी केलंय.
हा पुरतेच डॉक्टरकडे आता त्याला एकदाही तुम्ही विचारलं नाही की मी काय खाल्लं पाहिजे म्हणजे माझं पित्त कमी होईल, मी काय खाल्लं पाहिजे म्हणजे माझं शरीरातली ताकद वाढेल. अहो आळीव सारखी गोष्ट आपण लोक त्याचं ते आळीव विकून त्याचं कॅल्शियम काढून ते कॅल्शियम तुम्हाला विकतची गोळी पाच रुपयाला विकतात आणि तुम्ही काय करताय, एकतर आळीव म्हणजे ते गवतात पण टाकलं जायचं पूर्वी, आता सगळं तुम्ही ते बंद केलं, हावऱ्या बंद केल्या, बरोबर आहे. म्हणजे जे शरीरात आहाराला कॅल्शियम म्हणून पाहिजे होते आळीव ती बंद केली, जे शरीराला स्निग्ध पदार्थ तीळ पाहिजे होते, हावऱ्या पाहिजे होत्या त्या बंद केल्या आणि आपण फक्त रिफायनरी तेल त्याच्याबरोबर नुसते आजार विकत घ्यायला सुरुवात केली. पूर्वी फक्त असं म्हटलं जायचं की मीठ बाहेरून आणायचं, बाकी सगळं घरात पिकवायचं. किती लोक शेंगदाणा करतात बरं आपल्या इथं? कोणाकोणाच्या शेतात शेंगदाणा येतो?
सगळ्यांचे येतोय? बर, त्या शेंगदाण्याचं तेल आणून काढून किती लोक खात आहेत? का बरं? विकतच दुखणं घ्यायचं असं सगळ्यांनी ठरवलंय का? हे विकतच खायचं सगळं. त्या शेंगदाण्याची जर तेल पाडून आणलं तर त्याची पेंड आपल्या जनावरांना जाते. जनावरांना ती पेंड जर चांगली गेली तर त्यांच्या दुधामध्ये स्निग्ध पदार्थ वाढतो. हा एक भाग. आणि दुसरा सगळ्यात मोठा भाग म्हणजे काय, त्या शेंगदाण्याचं प्युअर तेल जे तुमच्या आहारात होतं, जे पोट साफ व्हायला मदत करतं. आज आम्ही पुण्यामध्ये आमच्याकडे ज्यावेळेस रुग्ण येतात त्यांना आम्ही शेंगदाणा तेल औषध म्हणून देतो. अशी आपल्याकडे परिस्थिती आहे. म्हणजे जे औषध पोट चांगलं साफ करतं ते औषध आपण, ते घरगुती उपाय आपण विकत घ्यायला सुरुवात केली. आणि आपण काय खायला सुरुवात केली, एक तर पाम तेल, जेमिनीचं सनफ्लावर आणि जेमिनीचं सूर्यफूल, बरोबर? म्हणजे सूर्यफूल, सनफ्लावर किंवा सोयाबीन ही विकतचे आजार आहेत सगळे, जे की आपण आपल्या शेतामध्ये हे पिकवत नाहीत किंवा पिकवलं तरी तो बाय प्रॉडक्ट्स म्हणून वापरला जायचा. म्हणजे शेंगदाणा आहे, तीळ आहे, गूळ आहे, या गोष्टी आपण विसरत चाललो आणि त्याचा परिणाम काय झाला, आपल्या शरीराला होणारे आजार आपल्या सांध्यांमध्ये.
व्यासपीठावर उपस्थित सर्व अधिकारी, याशिवाय खास या शिबिरासाठी आलेले भोसरीवरून तज्ज्ञ डॉक्टर्स, सर्व त्या हॉस्पिटलचे इतर सर्व काही इंटर्न्स आहेत दिसत आहेत ते सर्व इंटर्न डॉक्टर्स, याशिवाय या राजूर गावाच्या भा विविध भागातून जे खास या शिबिरासाठी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, युवक मित्र, बंधू आणि भगिनींनो, आज हा जो विशेष आपण आयुर्वेदाचा कॅम्प या ठिकाणी आयोजित केला आहे त्याचं कारणही असं आहे की आपल्याला माहिती आहे की एक या ठिकाणी पूर्वी वेगवेगळे डॉक्टर उपस्थित होते, परंतु गोसाई साहेब आल्यापासून या भागाचा जे काही दवाखाना आहे हा राजूरचा, त्यांनी विशेष प्रयत्न केले आणि त्यातून एक पूर्ण तालुक्यात नाही तर जवळजवळ तीन चार तालुक्यांमध्ये या दवाखान्याचा लौकिक त्यांनी वाढवलेला आहे. आणि त्यासाठी या भागातील नागरिक जे आहेत त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे विश्वास डॉक्टरांवर ठेवला, त्यांच्याकडे नियमित उपचार केला, डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे उपचार घेतला आणि त्याच्यामुळे निश्चितच त्याचं फळ हे नागरिकांना मिळत गेलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांच्यावरचा विश्वास म्हणजे डॉक्टरांचा विश्वास या इथल्या नागरिकांचा वाढत गेलेला आहे.
आम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा असं कळलं की लोक जुन्नरपेक्षा पलीकडच्या भागातून खास गाडी करून या ठिकाणी येतात आणि उपचार घेतात. म्हणजे यातच समजतं की कशा चांगल्या पद्धतीने उपचार हे डॉक्टरांकडून केले जात आहेत, त्यांच्या सहकार्याकडून केले जात आहेत आणि त्यातून निश्चितच सर्व नागरिकांना एक चांगल्या प्रकारचं समाधान मिळत आहे उपचारामध्ये. आणि समाधान नाही तर त्याचा जो काही त्यांचे आजार होते, विकार होते, ते पण त्या उपचारामुळे कमी झालेले आहेत आणि त्यामुळेच वाढता प्रतिसाद या आयुर्वेदिक आमची जी डिस्पेन्सरी आहे किंवा आयुर्वेदिक रुग्णालय आहे किंवा आपण काय म्हणू हॉस्पिटल, दवाखाना म्हणू, तर त्या ठिकाणी मिळत असल्यामुळे निश्चितच एक चांगल्या प्रकारचा लौकिक या दवाखान्याने मिळवलेला आहे. आणि त्यामुळे आम्ही ठरवलं की या ठिकाणीच आपल्याला हे जे जिल्हास्तरीय शिबिर आहे ते घ्यायचं आहे, जेणेकरून अजूनही जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकू, त्यांना चांगल्या प्रकारे उपचार देऊ शकू. आणि त्यासाठी भोसरी येथील हॉस्पिटलचे पण साहेब आलेले आहेत, त्यांची टीम आलेले आहे, ते पण आम्हाला मदत करून या शिबिरासाठी मदत करणार आहेत आणि जास्तीत जास्त रुग्णांना उपचार करणार आहेत. याशिवाय या गावच्या सरपंच आहेत, त्या मॅडमनी नेहमी आम्हाला सहकार्य केलेले, आमच्या डॉक्टरांना सहकार्य केलेले आहे आणि या सहकार्यामुळेच एक चांगल्या प्रकारचा दवाखाना आम्ही या ठिकाणी उभारू शकलो किंवा अशी वाढ करू शकलो. आपण बघितलं असेल की हा नुसता दवाखाना नाही तर इथं वेगळी बाग आहे, बागेत काही साधी झाडं नाहीत, फुल झाडं नाहीत, तर वेगवेगळी आयुर्वेदिक औषधांची बाग ही या ठिकाणी करण्यात आलेली आहेत. वेगवेगळे एक साठ सत्तर प्रकारच्या जातीची औषधांची झाडं या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तुम्ही प्रत्यक्ष जाऊन बघा की एकही झाड पुन्हा पुन्हा लावलेलं नाही, वेगवेगळ्या प्रकारची आयुर्वेदिक औषधाची झाडं या ठिकाणी आम्ही लावलेली आहेत आणि त्याचाही उपयोग आम्ही रुग्णांसाठीच करत आहोत. याशिवाय यासाठी सर्वांसाठी हे जे काही होतंय यासाठी कुणाचं निश्चित हे तालुका स्तरावर मार्गदर्शन असतं, ते आमच्या गुंजाळ मॅडम यांचं नेहमी या ठिकाणी लक्ष असतं. काय अडचणी असतील त्यासाठी सोडवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण तालुक्याची टीम आमची या ठिकाणी कार्यरत आहे. तर त्यांचं पण आपल्याला कौतुक केलं पाहिजे की पूर्ण तालुक्यामध्ये तेरा चौदा आमचे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, चाळीस पंचेचाळीस उपकेंद्र आहेत, याशिवाय तीन चार आमचे आमचे आयुर्वेदिक दवाखाने आहेत. या सर्वांसाठी त्यांचे नेहमी प्रयत्न असतो की सर्व ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या सेवा या रुग्णांना मिळायला पाहिजेत आणि त्या पद्धतीची सेवा या तालुक्यामध्ये दिला जात आहे. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगलं काम हे तालुक्यामध्ये होत आहे. तर त्यामुळे आजचा जो कॅम्प आहे तो कॅम्पमध्ये सर्वांनी.
आयुष कॅम्पसाठी उपस्थित आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई सर, त्याचबरोबर जिल्हास्तरीय सर्व टीम, गेंगजे सर, लकडे सर, या कॅम्पसाठी सुविधा देण्यासाठी नेहमी आपल्याला सहकार्य करणारे लोंढे सर, बाकीचे सगळे डॉक्टर्स आणि ज्यांच्यासाठी कॅम्प आयोजित केला आहे ते सर्व लाभार्थी येथे उपस्थित झाले आहेत, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते. अगोदरच वेळ खूप झालेला आहे. आपण सर्वांनी या कॅम्पचा लाभ घेण्यासाठी आला आहात, त्याची सेवा तुम्हाला निश्चित देऊ आणि स-, तुमचं आरोग्य कसं चांगलं राहील यासाठी आमची पूर्ण राजूरची टीम नेहमीच कार्यरत आहे, त्यांचे मी आभार मानते आणि कॅम्प लवकर सुरू होईल अशी अपेक्षा करते. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, राजूर नंबर दोन.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.